नाग नदीच्या काठावर वसलेलं नागपूर शहर हे विविध दृष्टीने महत्त्वाचं शहर आहे. नागपूर हे भारताच्या शब्दशः केंद्रस्थानी आहे. राजकारणाच्या केंद्रस्थानी ते होतंच आणि गेल्या दहा वर्षापासून या मतदारसंघाचं स्थान आणखी उंचावलं आहे. नागपूर शहराची स्थापना गोंड राजा बख्त बुलंद याने अठराव्या शतकाच्या सुरुवातीला केली होती. नागपूर ही आधी मध्य प्रदेशची राजधानी आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि नागपूरने आपली राजधानीची ओळख गमावली आणि तेव्हापासून ते उपराजधानीचं शहर म्हणून ओळखलं जातं. नागपूरची लोकसंख्या ही सेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर इतकी आहे. जिल्ह्यामध्ये चौदा तालुके असून बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असून सुद्धा तिथं कायमच काँग्रेसचा वरचष्मा राहिला आहे. दोन हजार चौदामध्ये नितीन गडकरींनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवली आणि त्यानंतर या मतदारसंघाचं चित्र पालटलं. दोन हजार चौदामध्ये पाच लाख शहाऐंशी हजार आठशे सत्तावन्न मतं आणि दोन हजार एकोणीसमध्ये सहा लाख सत्तावन्न हजार सहाशे चोवीस इतक्या मतांनी गडकरींनी दणदणीत विजय मिळवला खरा, पण यावेळी ते विजयी घोडदौड कायम राखू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, नागपुरात ओबीसी, एस सी आणि मुस्लिम मतदारांचं वर्चस्व आहे. तेली, कुणबी समाज इथे मोठ्या प्रमाणात आहे. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात अनुसुयाबाई पहिल्यांदा खासदार झाल्या. एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्या पुन्हा निवडून आल्या. एकोणीसशे बासष्टमध्ये माधव श्रीहरी अणे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. तर एकोणीसशे सदुसष्टमध्ये पुन्हा काँग्रेसने या जागेवर विजय मिळवला. तेव्हा वेगळ्या विदर्भाच्या चळवळीने जोर धरला आणि congress पुन्हा सत्तेच्या बाहेर गेली. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये विदर्भवादी नेते जांबुतराव धोटे यांनी विजय मिळवला, तर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ते पराभूत झाले आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. या जागेवर आत्तापर्यंत काँग्रेसने बारा वेळा विजय मिळवला आहे, तर संघाचं मुख्यालय असूनसुद्धा भाजपने चार वेळा विजय मिळवला आहे. जातीय राजकारण हा इथल्या मतदारसंघात कायमच महत्त्वाचा विषय ठरला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपने तिकीट दिलं नाही, त्यामुळे विदर्भातल्या अनेक जागांवर भाजपला चांगलाच फटका बसला. त्यात मराठा आरक्षण आंदोलनामुळे इथले ओबीसी नाराज आहेत, त्यामुळे त्यांना आपल्या बाजूने करणं हे भाजपसमोर मोठं आव्हान आहे. आत्तापर्यंतची निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर मुख्य लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्ये झाली आहे. असं असलं तरी तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारालाही चांगली मतं मिळाली आहेत.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अगदी दोन महिन्यांच्या कालावधीत प्रचार करूनही काँग्रेसचे नाना पटोले यांना चार लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही आपच्या उमेदवार अंजली दमानिया यांना चांगली मतं मिळाली होती. संघाचं मुख्यालय असूनही इथे कायमच भाजपचा पराभव होत आला आहे. आधीच्या काळात भाजपचे उमेदवार पराभूत व्हायलाच निवडणूक लढायचे अशी वंदता होती. आता मात्र भाजप उमेदवार त्वेषाने निवडणूक लढवतात. काँग्रेसने तुल्यबळ उमेदवार न देणं हेही भाजपच्या विजयाचं एक कारण मानलं जातं. निवडणुकीच्या ऐन तोंडावर तिकीट देतात आणि तेवढ्या वेळात काँग्रेसच्या उमेदवारांना लढत द्यावी लागते. त्यामुळे मतदारसंघ उभा करण्यात त्यांना फारसा वेळ मिळत नाही. शिवाय दोन हजार चौदापासून nitin gadkari हे नागपूरचे खासदार आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळातही त्यांचं स्थान महत्त्वाचं आहे. भारतात रस्ते बांधणीच्या कामात ते कायमच अग्रेसर आहेत. तरी त्यांचं प्रतिबिंब नागपूर शहरात दिसत नाही. नागपुरात अनेक नवीन रस्ते तयार झाले आहेत. फ्लायओव्हर तयार झाले आहेत. मेट्रोही जोमात धावते आहे. रस्त्यांचं सिमेंटीकरण होत आहे. असं असलं तरी रस्त्याची समस्या नागपुरात सुटलेली नाही. अनेक अंडरपास बांधले गेले. मात्र नागपुरात येणारा पूर ही एक नवी सागरी समस्या म्हणून उदयाला आली आणि त्यात हे अंडरपास पाण्याखाली गेल्याचं नागपूरकरांनी पाहिलं. सप्टेंबर महिन्यात आलेल्या पुराने शहराची पुरती दैना झाली. मदतकार्य वेगानं झालं तरी नागरिकांचं अपरिमित नुकसान झालं आहे. हा पूर नागपूरच्या लोकांच्या असंतोषाचं मुख्य कारण झालं आहे. मिहान या औद्योगिक वसाहतीत मोठ्या कंपन्या येणार आहेत हे वाक्य ऐकून नागपुरातल्या अनेक तरुण पिढ्या आता चाळीशीकडे गेल्या आहेत. तरी मिहानचा विकास व्हायला तयार नाही. I I M, N L S I U, A I I M S सारख्या संस्था नागपुरात आल्या तरी नोकरीसाठी इथल्या तरुणांना नागपूरच्या बाहेर जावं लागतं. त्यामुळे नागपूरचा विकास हा खरंच विकास आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने नागपूरकरांना पडला आहे. nitin gadkari हे यावेळी तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. गडकरींची कामगिरी आणि त्यांची प्रतिमा पाहता त्यांच्यासमोर तुल्यबळ उमेदवार उभा करणं हे काँग्रेससमोर एक मोठं आव्हान आहे. यावेळी मतदारांना चहासुद्धा पाजणार नाही. ज्यांना मतं द्यायची आहेत त्यांनी द्या असं वक्तव्य एकदा त्यांनी केलं होतं. मतदारसंघात न जाता असं वक्तव्य न करता अशी वक्तव्य करून निवडणूक जिंकण्याचा धोका पत्करू नये असं जाणकारांना वाटतं. कारण नागपूरच्या मतदारसंघाने अनेकदा धक्के दिले आहेत. nitin gadkari हे भाजपच्या सध्याच्या पठडीतले राजकारणी नाहीत. ते पारंपरिक भाजपचे आहेत.
ते विरोधकांना मान देतात, त्यांची बाजू राखतात. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी संबंध आहेत. त्यामुळे विरोधकांनाही त्यांना विरोध करावासा वाटत नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मतांची आकडेवारी पाहिली तर काँग्रेसच्या उमेदवारांना इतकीही कमी मतं मिळालेली नाहीत. काँग्रेसचं बोलायचं झालं तर अभिजित वंजारी यांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या संदीप जोशींचा पराभव केला होता. ते संयमी आहेत आणि त्यांची प्रतिमाही चांगली आहे. काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे हेही भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातं. ते जर भाजपमध्ये गेले नाहीत तर त्यांनाही लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी पहिली यादी जाहीर केली. त्यात अनेक दिग्गजांची नावं जाहीर करण्यात आली आहेत, पण नितीन गडकरींचे नाही. यावरून उद्धव ठाकरे यांनी शरसंधान साधले आहे. नितीन गडकरींना तिकीट दिले जाईल की नाही याबाबत जाणकार शंका व्यक्त करत आहेत. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये भाजपने दिलेलं धक्कातंत्र पाहता नागपूरच्या जागेचं गडकरींना तिकीट मिळेल की नाही अशी शंका मोठ्या प्रमाणात व्यक्त होत आहे. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंचे तिकीट कापताच विधानसभेच्या दहा बारा जागा बाधित होत असतील तर लोकसभेच्या लढाईत कामात वाघ असलेल्या गडकरींची लोकप्रियता अंगावर घेण्याची रिस्क पक्षश्रेष्ठी घेतील असे वाटत नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, nitin gadkari यांना लोकसभेचे तिकीट मिळेल की नाही? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.